आमचा संविधानिक अधिकार आहे आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे राईट टू एक् एक्सप्रेशन राईट टू स्पीच हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत या बेड्या याच्यासाठी पण आहेत की अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत विसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आख आखलेलं धोरण आहे अनेक भारतीयांचा घरसंसार उद्ध्वस्त करणारे आहेत ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात दोन विमानात कोंबून भारतात पाठवलं म्हणजे पायात हातात हातकड्या शौचालयाला जागा नाही उपाशी भारतीयांना असा अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा भारतीयांना अपमानित करणारा होता ह्याच्यात कुठल्या एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते आपल्या महाराष्ट्रातले अनेक जण ह्या पेचात अडकलेत पोरं अमेरिकेत राहतील आईबाप मुंबईत महाराष्ट्रात येतील आईबाप तिथे राहतील तर पोरं भारतात येतील अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या महारा मराठी माणसांची स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसत आहेत जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू अमेरिकेत करत असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण व्यक्तच होणार नसू तर अमेरिका आपल्याला गिळून टाकेल आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना आहेत या बेड्यांपेक्षा कमी नाहीत आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत की एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला आमच्या स्वातंत्र्यावर गणा आणून का आणि अमेरिकेविरुद्ध आवाज उचलायला शिका अमेरिका आपली बाप नाही कुठे मी मी राष्ट्रवादीचा प्रतिनिधी तिथे होतो त्यामुळे मला वाटतं की मी दुसऱ्या विषयावर आहे हे विषय आता काढू नका अवस्था जी राज्यात आहे का कारण की विरोधकांना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे विरोधकांना बोलून देत नाहीये मग आम्ही तेच म्हणतो ना की व्यक्तच होऊ देत नाहीत धनंजय सरकार कोणाला घालायचे सरकारच्या मनावर आहे सरकार मला नाही वाटत त्यांना पेड्या घालेल आणि त्यांनी खून केलेला नाही हे मी आधीपासून सांगतोय पण जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की गांधी हत्या नथुरामने केली पण विचार कोणाचे होते हा प्रश्न त्यांनी विचारला होता तस हत्या करण्याचा आरोप आता सिद्ध झाला वाल्मिक करारच आरोपी आहे तोच सूत्रधार आहे आम्ही पहिल्या दिवशी बोंबडून सांगत होतो सरकार ऐकायला तयार नव्हती आता सी आय सगळं समोर आणलंय पण तो माजा खास मानूस है अस को हो तो नैतिकता है कि नहीं तुम खास मानूस जो क्रूर निर्दयी पाषाण हृदयी क्यों है, है? सदन का पहला दिन है क्या वजह है एक तो व्यक्त होने को नहीं मिल रहा है यहाँ की आजादी छीनी जा रही है और अमेरिका में भारतीयों के जो हाल हो रहे हैं और खास करके जिस तरीके से अमेरिका से लोगों को लाया गया हा पैरों में पैरों में बेड़िया हाथों में हथकड़िया जिस विमान में लाया गया जो जिस जहाज में भी हवाई जहाज में लाया गया उसमें यानी भेड़ बकरियों के जैसे उनको दबोचा गया मानवीय स्वतंत्रता की इतनी अवहेलना कभी नहीं हुई थी भारत में